गडचिरोली जिल्हा हा राज्याचा शेवटचा जिल्हा नसेल तर तो राज्यातला पहिला जिल्हा असेल. राज्याची सुरुवात तिथनं होते हे लोकांना आम्हाला दाखवून द्यायचं आहे आणि ते काम या ठिकाणी होत आहे. गडचिरोलीमध्ये या ठिकाणी सुरजागड इस्पात या स्टील प्रकल्पाचं, इंटिग्रेटेड स्टील प्रकल्पाचं भूमिपूजन आम्ही केलेलं आहे.
एक नेता जो गडचिरोली आणि इतर नक्षल प्रभावित भागाला दहशतीच्या विळख्यातून सोडवत विकासाकडे नेण्यासाठी हिंमत दाखवतोय, तर दुसरा इथल्या विकास कामांवर खोटे आरोप करून लोकांमध्ये संशय निर्माण करतोय. स्थानिकांची दैवत, जमिनी, हक्क हिरावून न घेता त्यांचं जीवनमान उंचावण्याचे प्रयत्न सरकार करतंय. सोबतच समाज विघातक प्रवृत्तींचा बंदोबस्तही केला जातोय. नक्षलवाद्यांना हाताशी धरून राजकारण करणाऱ्यांच्या नांग्याही ठेचल्या जाणार आहेत. महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा अधिनियमाद्वारे नक्षलवादाच्या आगीत तेल ओतणाऱ्या शहरातील उच्चभ्रूंवर करडी नजर ठेवली जाईल. आता तुम्हीच ठरवायचंय, विकासाला प्रोत्साहन द्यायचं की पाय खेचणारी विकृती पोसायची.